आझाद मैदानावर आज सलग चौथ्या दिवशी जरांगेंचं आंदोलन. जरांगेंच्या आंदोलनाला पोलिसांकडून एक दिवसाची मुदतवाढ. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, जरांगेंकडून आजपासून पाणी बंद करत उपोषणाचा इशारा. छगन भुजबळ आज मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांची घेणार बैठक. बैठकीला ओबीसी समाजातील विविध संघटना आणि समता परिषदेचे महत्त्वाचे पदाधिकारी राहणार उपस्थित. मराठवाड्याचे माजी सनदी अधिकारी मधुकर आरड यांची जरांगेंसोबत अर्धा तास चर्चा. मराठवाड्यामध्ये शासनाच्या विभागामध्ये मराठा कुणबी नोंदी असल्याचा दावा, तर हैदराबाद गॅजेट मोडी लिपी संदर्भात चर्चा केल्याची माहिती. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींच्या आधारे जी आर काढा, कोर्टात अडचण असेल तर आरक्षण देताना सरसकट शब्द वापरू नका. मुंबईमधून एक तरी विजय यात्रा निघेल किंवा माझी प्रेतयात्रा, जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. जरांगेंच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक, मात्र आडमुठेपणानं नाही तर चर्चेतून मार्ग निघू शकतो. मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्री फडणवीसांचा आंदोलकांना सल्ला. फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली मराठा उपसमिती आणि महाअधिवक्त्यांमधील बैठक संपन्न. वर्षावरील बैठकीत जवळपास अर्धा तास चर्चा. राधाकृष्ण विखे पाटील, महाधिवक्ता वीरेंद्र सराफ हे उपस्थित. शरद पवार यांनी आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न का केले नव्हते? पवार परिपक्व नेते, त्यांनी आरक्षणाचा निर्णय घ्यायला हवा होता, उपमुख्यमंत्री शिंदेंचा निशाणा. मुंबई पालिका आणि सी एस एम टी स्थानकामध्ये जाणारे सर्व मार्ग आज बंद राहणार. आझाद मैदानाबाहेरील मार्गही असणार बंद. दोन दिवसांपासून बंद असलेला फ्रीवे आज वाहतुकीसाठी होणार खुला. आणि मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी चिखल, त्यामुळे महापालिकेकडून उपाययोजना. पालिकेच्या भागातून आझाद मैदानावर खडी टाकली. आतापर्यंत चिखलावर पाच ट्रक खडी टाकली आहे.